श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आहे धनत्रयोदशी. तर या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवतेचं पूजन करायचं असतं. आपल्याला चांगलं आरोग्य मिळावं म्हणून आपण धन्वंतरीचं पूजन करतो. त्यासोबतच या दिवशी आपल्याला यमदीपदानसुद्धा करायचं असतं. म्हणजेच आपल्याला यमदेवतेसाठी एक दिवा लावायचा असतो. तर म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण यमदीपदान का करायचं आहे यामागं एक कथा आहे. तर मी आपल्या लाँग व्हिडिओमध्ये ती सांगितलेली आहे. तर आवर्जून व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला त्यामागची कथा कोणती ते लक्षात येईल. तर आपण वर्षभरामध्ये वेगवेगळ्या देवतेचं पूजन करतो, पण आपण यमाचं पूजन कधीही करत नाही. तर ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला एक दिवा यमाच्या नावाने समर्पित करायचा आहे आणि त्यानिमित्तानं आपल्याला यमदेवतेचं पूजन करायचं आहे की वर्षभरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये कुणालाही अपमृत्यू येऊ नये यासाठी आपण हे पूजन करत असतो. तर ते पूजन करताना आपल्याला एक मंत्र म्हणावायचा असतो आणि ही पूजा किंवा हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेकडे मुख करून ठेवायचा आहे आणि दक्षिणेकडेच मुख करून आपल्याला पूजन करावायचं आहे. तर पहा, मी छान एका प्लेटामध्ये थोडेसे तांदूळ घेतले, दोन पिठाचे मुटके बनवले आणि एक दिवा बनवला. त्यात फक्त एकच वात टाकायची आहे, कारण आपण ते यमदेवतेला अर्पण करतो आणि तो दिवा नंतर वापरायचा नाही म्हणून आपण तो कणकेचाच बनवायचा की जेणेकरून तो आपल्याला विसर्जित करता येईल. आणि तो गाईला मात्र आवर्जून द्यायचा नाही, कारण हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हा यमदेवतेचा दिवा असल्यामुळं आपल्याला गाईलासुद्धा द्यायचा नाही. तर ते मातीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये त्याचं विसर्जन आपण करू शकतो. तर पहा, छानपैकी आम्ही यमदीपदान करून घेतलं. मग माझ्यानंतर पिहूंनी आहोंनी दोघांनी पण पूजा करून घेतली आणि मग आम्ही हा मंत्र म्हटला. तर मृत्यूनाम दंडपाशाभ्याम कालेन शामया सहा त्रयोदशाम दीपदानात सूर्यजह प्रियताम मम. या श्लोकाचं आपल्याला दक्षिण दिशेकडं मुख करून पठण करायचं आहे आणि यमदेवतेला विनंती करायची आहे की वर्षभरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये कुणालाही अपमृत्यूचं मरण येऊ नये किंवा अपमृत्यू होऊ नये म्हणून आपल्याला यमाची विनंती करायची आहे आणि आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं म्हणून आपण धन्वंतरीचं सुद्धा पूजन केलेलं आहे. या पद्धतीने आमचं यमदीपदान साजरं झालं. अशा पद्धतीने आमचा धनत्रयोदशीचा दिवस साजरा केला.